नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो. बातमीचा इम्पॅक्ट कसा असतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे आज. कालच आपण दक्षिण मुंबईतल्या सी पी टँकजवळ एक बातमी केली होती आणि लागलीच बी जे पीच्या पुढाऱ्यांनी आब राखली आपल्या पक्षाची, आपल्या नेत्यांची. दिवाळीच्या शुभेच्छापर कंदिलावरती नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब होते, फडणवीस सर होते, मुख्यमंत्री असो, गृहमंत्री असो देशाचे आणि पंतप्रधान असो, या पदांची एक प्रतिष्ठा असते आणि ती प्रतिष्ठा जपण्याचं काम हे प्रत्येक कार्यकर्त्याचं असतं. राजकीय पुढारी असो, राजकीय पक्षाचा सामान्य कार्यकर्ता असो, ते त्यांचं आद्य कर्तव्य असतं. आणि जाहिरातबाजी करताना, शुभेच्छा देताना बॅनर आणि शुभेच्छा फलकांच्या माध्यमातून तो सण, ते औचित्य गेल्यानंतर, झाल्यानंतर ते बॅनर कशा अवस्थेत असतात ते आपण सातत्याने दाखवतच असतो. असाच एक प्रकार आपण कुंभार तुकडा नाका अर्थात भुलेश्वर नाक्याजवळ मलबार हिल विधानसभा मतदारसंघाचा दाखवला होता. आज त्या बातमीच्या इम्पॅक्टमध्ये तो जो कंदील बी जे पीच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी मिनी डम्पिंग ग्राउंडवरती अर्थात त्या बसस्टॉपच्या बाजूला जी कचरा टाकलेला असतो, साचलेला असतो, त्याच्यात फेकून दिला होता, तो कंदील आज पक्षाच्या नेत्यांच्या छायाचित्राविरहित आहे, पक्षाच्या चिन्हाविरहित आहे. पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचे छायाचित्र असलेले जो भाग होता कंदिलाचा तो ब्लेडने कापून नेलेला आहे. कमळाचं जे चिन्ह होतं भाजपाचं ते देखील कापून नेलेलं आहे आणि आता उर्वरित कंदिलाचा सांगाडा तो डम्पिंग ग्राउंडवरती आहे आणि हे अवघं घडलंय चोवीस तासात. मी आपल्याला दाखवतो, आपण बघू शकता हा कंदील काल पी एम मोदी साहेब, अमित शहा साहेब यांच्यासह वरिष्ठ नेत्यांच्या छायाचित्रांसह होता आणि आज ते ब्लेडने फाडून घेण्यात आलेले आहेत तो भाग आणि तो सांगाडा ठेवलेला आहे. बातमी ही आरशासारखी असते आणि तो आरसा आपण दाखवला, आपण सत्य मांडलं. पक्षाची, पक्षाच्या नेत्यांची, देशाच्या महत्त्वाच्या संविधानिक पदांची कशी विडंबना होते, कसा अपमान होतोय ते आपण बातमीतून मांडला आणि भाजपाच्या पुढाऱ्यांनी ते सकारात्मकरित्या घेऊन चोवीस तासाच्या आतच पक्षाचं चिन्ह आणि पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचे छायाचित्र असलेला भाग कंदिलाचा काढून घेतला. याला म्हणतात बातमीचा परिणाम, बातमीचा इम्पॅक्ट, न्यूज इम्पॅक्ट. आपण माजी आमदार अतुल शहासह त्यांच्या स्थानिक कार्यकर्त्यांचे आभार मानूया की ज्यांनी आन बान शान पक्षाची असलेली आणि संविधानिक पदांची रिस्पेक्ट राखला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय शिवराय.